सोहमने मला जे काही सांगितले ते अगदी बरोबर आहे. कारण लग्न झाल्यानंतर मला माझा नवरा म्हणेल तसंच करावं लागेल आणि ते मला नकोय. मला माझ्या करिअरवर फोकस करायचा आहे. इकडे लग्नाचे एक एक कार्यक्रम पार पडत होते. मायाने सांगितल्याप्रमाणे आरोही बिचारी एका रूममध्येच असते, बाहेर येत नसते. खरं तर तिला पण सगळं काही पाहायचं असतं, पण तिच्या आईमुळे ती शांत असते. एवढा आनंदाचा क्षण असतो तरी अनिशाच्या चेहऱ्यावर निराशा असते. तिला लग्नात जरा म्हणून इंटरेस्ट नव्हता आणि तिकडे आदित्य त्या दोघांची काय काय स्वप्न रंगवत असतो. दुसऱ्या दिवशी लग्न होते म्हणून सगळे लवकरच झोपून जातात. सकाळी अनिशाला पार्लरला जायचं असतं म्हणून तिची आई तिला उठवायला येते आणि बराच वेळ झाले तिला आवाज देत असतात, पण ती दरवाजा ओपन करत नाही. काही वेळाने आदित्यच्या घरचे नाचत गाजत हॉलमध्ये येतात. आदित्य तर अनिशाला पाहायला आतुर झालेला असतो. इकडे अनिशाचं झालं की नाही म्हणून आई तिच्या रूममध्ये जातात तर ती रूममध्ये नसते. त्या तिला सगळीकडे शोधतात पण ती कुठेच दिसत नाही. माया अनिशाला घेऊन येत असतात. तोच सगळे पाहुणे नवरीला पाहायला उत्सुक असतात, पण त्यांची निराशा होते कारण येणाऱ्या नवरीच्या चेहऱ्यावर पूर्णपणे ओढणी असते. आदित्यला पण या गोष्टीचा खूप राग येतो. करुणाताई मायाताईंजवळ येऊन, ते तुम्ही अनिशाला असं का घेऊन आला आहात? नाही म्हणजे तिचा चेहरा सगळ्यांना दाखवला असता तरी चालले असते. मायाताई चेहऱ्यावरचे हावभाव नॉर्मल ठेवत, ते आमच्या इथे आधीपासून असंच करतात, मी त्यानुसारच केले. करुणाताई नॉर्मल होतात. तोच आदित्य अनिशाजवळ येतो आणि त्याचा हात तिच्या समोर करतो. तशी ती पण त्याच्या हातात हात देते आणि ते दोघं मिळून पूर्ण मनाने सगळे विधी पूर्ण करतात. करुणा तेव्हा नॉर्मल झाली होती, पण त्यांच्या डोक्यात विचार चालू असतात. त्यांना काहीतरी गडबड नक्की आहे असं सतत वाटत असतं. पण सगळ्यात जास्त त्यांचा मुलगा आनंदी आहे, त्यापेक्षा त्यांना दुसरं काहीही नको म्हणून त्या आनंदाने मुलाचं लग्न एन्जॉय करत असतात. गुरुजी त्या दोघांकडे पाहत, आज तुम्ही नवरा बायको झालात आणि त्या दोघांना आशीर्वाद देतात. ते दोघं पण सगळ्या मोठ्यांचे आशीर्वाद घेतात आणि ते घरी जायला निघतात. काही वेळाने गाडी खूप मोठ्या बंगलोसमोर येऊन थांबते. अनिशाच्या स्वागताची खूप छान प्रकारे तयारी केलेली होती. आदित्यची आई त्या दोघांना ओवाळतात. ती माप ओलांडून आत येते. आता सगळ्यांना अनिशाला पाहायचं असतं. करुणा आदित्यकडे पाहत, अरे तू आता तिचा पदर बाजूला करून तिला बघू शकतोस. तसं तो हॅपी होतो आणि तिचा पदर बाजूला करतो आणि पाहतच राहतो, कारण ती खूप सुंदर दिसत होती. लाल कलरच्या घागऱ्यामध्ये सुंदर अशी केसांची हेअरस्टाईल, तिचे काळेशार डोळे, तशी दिसायला खूप सुंदर होती ती. सगळ्यांना ती आवडते, पण चव्हाण फॅमिली पूर्णपणे शॉकमध्ये असते. तोच समोरून खूप सारे फोटोग्राफर येतात. त्यांच्या आवाजाने आदित्य तिच्याकडे पाहतच नाही आणि तिची ओळख करून देतो, ही माझी बायको. सगळे अजूनच शॉकमध्ये असतात की तेव्हा आदित्य तिच्याकडे पाहेल तेव्हा त्याची काय रिॲक्शन असेल. तोच प्रतीक येतो आणि समोर तिला बघून त्याला घाम फुटतो, कारण समोर ती मुलगी असते जिचा मागील 4 महिने आधी आदित्यच्या कारने अपघात झाला होता. प्रतीक आदित्यला सांगायचा प्रयत्न करत असतो, पण आदित्य एवढा आनंदी असतो की तिच्याकडे न पाहताच तिची तारीफ करत होता. इकडे आरोही पूर्णपणे गोंधळली होती. तिला लग्नाच्या आधी तिची आई जे काही बोलली होती ते आठवतं.
आदित्य अनिशाची वाट पाहत होता, पण अनिशा रूममध्ये नव्हती. माया ताई तर पूर्णपणे घाबरल्या होत्या, अनिशा कुठे गेली असेल म्हणून. त्या तिला सगळीकडे शोधतात, पण त्यांना ती दिसत नाही. तोच तिथे विकास येतात आणि मायाच्या चेहऱ्यावरचं टेन्शन बघून ते काळजीने विचारतात, काय झालं? माया त्यांना सांगते, अनिशा कुठेच दिसत नाहीये, ती सगळीकडे पाहिलं तिला. हे ऐकून त्यांना पण खूप मोठा धक्का बसतो. ते पुन्हा रूममध्ये जातात, पाहतात तर त्यांना एक डायरी दिसते. ते ती वाचू लागतात. त्यावर लिहिलेलं असतं, मला माफ करा, मला हे लग्न करायचं नाहीये म्हणून मी दूर कुठेतरी निघून जाते. ते वाचून दोघे पण पटकन खाली बसतात. मायाताई रडत असतात. आता बाहेर काय तोंड दाखवायचे? तोच विकास यांना काहीतरी सुचतं आणि ते मायाचा हात पकडून आरोहीच्या रूममध्ये घेऊन जातात. माया आरोहीकडे रागाने पाहत, इथे का घेऊन आला आहात मला? विकासराव आरोहीसमोर हात जोडून तिला अनिशाबद्दल सगळं सांगतात. आता अनिशाच्या ऐवजी तू लग्न कर असं म्हणतात. खरं तर आरोहीसाठी हे सगळं वेगळं असतं, पण तिचं तिच्या पप्पांवर खूप प्रेम असतं म्हणून ती तयार होते. कुठल्याही परिस्थितीमध्ये तिच्या पप्पांना ती असं दुःखी बघू शकत नाही. हे सगळं ऐकत असताना मायाला खूप राग येत होता, पण त्यांच्या इज्जतीचा प्रश्न असतो म्हणून त्यांचा नाईलाज असतो. पप्पा निघून जातात, पण मायाताई तिथेच असतात. त्या आरोहीचा हात जोरात दाबतात आणि म्हणतात, जास्त आनंदी होऊ नकोस. जेव्हा माझी अनिशा येईल ना तेव्हा तुला आदित्यच्या आयुष्यातून निघून जायचे आहे. म्हणून लग्न झाले म्हणून असं मानू नकोस की हे सगळं काही तुझं आहे, कारण तू त्यांना कधीच आवडणार नाही. चव्हाण फॅमिलीला फक्त माझी अनिशा आवडली होती. इकडे आदित्यचं लक्ष आरोहीकडे जातं आणि तो शॉक होतो. खूप मोठा धक्का त्याला लागलेला असतो. प्रतीक तिथली परिस्थिती सांभाळतो आणि सगळ्या लोकांना जायला सांगतो, उगाच त्यांच्यासमोर तमाशा नको म्हणून. आदित्य आरोहीसमोर येतो आणि रागाने तिच्याकडे पाहत, अनिशा कुठे आहे आणि तू कोण आहेस? तो रागाने एवढ्या जोराने बोलत असतो की आरोही पूर्ण घाबरलेली असते. घाबरल्यामुळे तिच्या तोंडातून शब्दच फुटत नाही. आता न बोलायचं नाटक का करतेय? सांग माझी अनिशा कुठे आहे आणि तू इथे काय करतेय? पप्पा तुम्ही कसला विचार करताय? पोलीस स्टेशनला फोन करा. ही इथे बोलत नाहीये, पण त्यांच्यासमोर नक्की बोलेल. तोच योगेश आरोहीजवळ येत, तू सांगशील का तू कोण आहेस? जे काही खरं आहे ते सांग. आणि आरोही बोलायला लागते, ती मी अनिशाची बहीण आहे. तिचं बोलणं ऐकून घरातील पुन्हा आश्चर्याने तिच्याकडे पाहतात. तू अजून पण खोटं बोलते, कारण आम्ही किती वेळा तुमच्या घरी आलो आणि आता लग्नामध्ये पण तू दिसली नाही किंवा तुझ्याबद्दल कधीच कोणी काहीही बोललं नाही. आदित्य पुन्हा तिच्यावर ओरडत, अगं ये किती खोटं बोलणार आहेस? करुणा आदित्यकडे पाहत, आता बोलून काय फायदा? तू तर सगळ्या जगासमोर जाहीर केले ही तुझी बायको आहेस, मग आता का ओरडतोय तिला? अगं आई, तेव्हा माझा नाईलाज होता. मी जर हिला आधी पाहिले असते तर मी अनाऊन्स केलेच नसते. इकडे आरोहीच्या बोलण्यावर कुणाचाच विश्वास नव्हता. ती रडत होती. तिला तिथे कोणीही समजून घेत नाही. तोच आदित्यचे आजी आजोबा आरोहीसमोर येऊन उभे राहतात. हे बघ, तू आधी हे रडायचं बंद कर, कारण माझ्या नातवाने अनिशाला पसंत केले होते आणि तिच्यासोबत त्याला लग्न करायचे होते. खूप प्रेम करतो गं तो अनिशावर.
आरोही आजीचा हात पकडत, आजी मी खोटं बोलत नाहीये. अनिशा माझी बहीण आहे. आणि आजी मला या लग्नाबद्दल जास्त काहीही माहितीसुद्धा नव्हतं. पण मी माझ्या पप्पांचं ऐकून या लग्नाला तयार झाले. ती जसं बोलत होती तसे आदित्यचा चेहरा रागाने लाल झाला होता. तो तिच्याजवळ येऊन, हे बघ तुझं काहीही ऐकून घ्यायचं नाही आणि तू निघ माझ्या घरातून. तो तिचा हात पकडून तिला बाहेर घेऊन जात असतो. तोच योगेशराव त्याला आवाज देतात. तसा तो जागच्या जागी थांबतो. ते विकासरावांना फोन करून हा सगळा काय प्रकार आहे ते विचारतात. आता लपवून काहीही फायदा नाही म्हणून विकासराव जे काही खरं आहे ते सांगतात आणि हे पण सांगतात की आरोही त्यांचीच मुलगी आहे आणि तिचा अपघाताबद्दल पण सांगतात. विकासरावांचं बोलणं ऐकून चव्हाण फॅमिलीला अजूनच शॉक होते, कारण ते फोन स्पीकरवर ठेवून बोलत होते म्हणजे जेणेकरून सगळे ऐकू शकतील. ते अपघाताचं ऐकून आदित्यला घाम फुटतो आणि तो प्रतीककडे पाहतो. प्रतीक डोळ्यानेच त्याला खुणावतो तीच आहे म्हणून. अजूनच धक्का या गोष्टीचा लागतो की अनिशा का पळून गेली असेल. ते फोन कट करतात आणि आरोहीकडे पाहत, मगासपासून ही खरं बोलत होती. अनिशाला त्याच्या घरातील खूप काय काय बोलत होते, पण आता बोलून काहीही फायदा होणार नव्हता कारण ती गेली होती. आणि आरोही आदित्यची बायको म्हणून घरात आली होती. तोच कसला तरी आवाज येतो. ते सगळे तिकडे पाहतात तर आरोही खाली पडलेली असते. आदित्यचे बाबा त्याच्याकडे पाहत, उचल आणि सोफ्यावर झोपव तिला. तिचा खूप मोठा अपघात झाला होता आणि आपण तिला काही काही बोललो, कदाचित तिने टेन्शन घेतले असेल. हे पप्पा मी तुमचं सगळं ऐकेल. ही माझी बायको नाही. मी फक्त अनिशावर प्रेम केलं आहे. ही माझी कुणीच लागत नाही. त्याचे पप्पा जोरात ओरडत, हे बघ. तू मानत नसला तरी तुझी लग्नाची बायको आहे आणि नवरा म्हणून नाही तर माणुसकी म्हणून तुझं ते कर्तव्य आहे. प्रतीक तू डॉक्टरांना फोन कर. आदित्य तिला उचलून सोफ्यावर झोपवतो. तोच डॉक्टर पण येतात. ती ज्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असते तिथलेच डॉक्टर येतात, कारण त्यांना आरोहीबद्दल सगळं काही माहिती असतं. ते तिला चेक करतात, पण तिच्याकडून काही रिस्पॉन्स नसतो म्हणून डॉक्टर तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचं म्हणतात. आदित्य, प्रतीक आणि योगेशराव तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन येतात. तिची ट्रीटमेंट चालू होते. आदित्य तर काही न बोलता रागाने घरी निघून जातो. इकडे आरोहीला सलाईन लावलेली असते. काही वेळाने आरोहीला जाग येते. ती हळूहळू तिचे डोळे उघडते. ती पाहते तर तिच्या हाताला सलाईन लावलेली असते. ती विचार करत असते, मी इथे कशी आली? तिला काहीच कळत नव्हते आता पुढे तिच्या आयुष्यात काय होणार आहे ते. तिचे डोळे काठोकाठ भरून येतात. देवा, हे सगळं माझ्यासोबतच का होतं? तोच योगेशराव तिच्याजवळ येतात. तिचे भरलेले डोळे बघून त्यांना खूप वाईट वाटत असतं. आरोही स्वतःला सावरते आणि त्यांच्याकडे आशेने पाहते. बाळा, आता कसं वाटत आहे तुला? ती मान हलवून ठीक आहे. बरं, मी जे काही सांगेल ते ऐकशील माझं? ती काहीही बोलत नाही. आरोही, तू आता आदित्यची बायको आहेस. तो मानत नसला तरी तुमच्या दोघांचं लग्न झालं आहे आणि खरं म्हटले तर यात तुझी कुठेच चूक नाहीये. तू तर स्वतःला दोष देऊ नकोस. आणि खरं जेव्हा अनिशा आणि आदित्यचा लग्नाबद्दल सुरू होतं तेव्हा मला वाटत होतं तू हॉस्पिटलमध्ये होती म्हणून कदाचित आपली भेट झाली नाही. पण आता जे झालं त्याला कोणी बदलू शकत नाही आणि मला वाटते तू या लग्नाचा आनंदाने स्वीकार करावा. हे अवघड आहे पण हळूहळू होईल ठीक.
मी तुला पूर्ण खात्री देऊ शकत नाही की आदित्य तुझा बायको म्हणून स्वीकार करेल, पण तू तुझी हिंमत ठेवून पुढे जाऊन तुमचं नातं टिकवण्याचा प्रयत्न करायचा. खरं तर अनिशामुळे आज खूप मोठा धक्का सगळ्यांना बसला आहे आणि घरात पण सगळे नाराज आहेत. कदाचित ते काही दिवस तुझ्यासोबत काही बोलणार नाहीत, पण काहीही झालं तरी तू आमच्या घरची सून आहेस आणि मी पूर्ण मानाने आपल्या घरी तुला घेऊन जाईल, तुझी पूर्ण काळजी घेईल. पण मला खात्री आहे तू तुझ्याकडून पूर्ण प्रयत्न कर, तुझा स्वीकार नक्की करतील सगळे, अशी आशा आहे मला. आता योगेशराव जे काही बोलत होते त्याचा विचार आरोही करत होती. ते प्रतीकला फोन करून बोलावून घेतात आणि तिला घेऊन बंगलोवर येतात. करुणाताई अजून जागीच असतात. त्यांच्यासोबत आरोहीला बघून त्यांना राग येतो. अहो, हिच्यामुळे सगळं झालं तरी तुम्ही इथेच तिला घेऊन आलात. योगेशराव त्यांना शांत करत, आता हे सगळं बोलायची ही वेळ नाहीये. ताई काही न बोलता त्यांच्या रूममध्ये निघून जातात. बाळा तू बस, मी आलोच. एवढं बोलून ते पण रूममध्ये निघून जातात. आदित्य रागाने बाहेर जात असतो, तोच त्याला आरोही दिसते. तिला बघून तो जोराने ओरडतो, तू इथे कशी आलीस? तोच पप्पांचा आवाज येतो, तिला मी इथे घेऊन आलोय. पप्पा पण का? आदित्य तू आता रागात आहे, शांत हो, मी सांगतो सगळ्यांना. आणि ते सगळ्यांना आवाज देतात. तसे सगळेच बाहेर येतात. ते सगळ्यांकडे पाहत, आरोही आणि आदित्यचं लग्न झालं आहे. आदित्य हे मानत नसला तरी आरोही त्याची बायको आहे आणि या घरची सून आहे. आणि ती अनिशा गेली म्हणून तुम्ही आरोहीला दोष देणं बंद करा. आरोहीची काहीही चूक नसताना तिला या गोष्टीला सामोरे जावे लागत आहे. आज जर आरोही या लग्नासाठी तयार झाली नसती तर आपल्याला आणि तिच्या फॅमिलीला कुठेच तोंड दाखवायला जागा राहिली नसती. आणि आरोहीने दोन्ही फॅमिलीचा विचार करून फक्त तिच्या बाबांना साथ दिली, पण अनिशा तर फक्त तिचा स्वतःचा विचार करून निघून गेली कुठेतरी. आणि आता जे झालं ते आपल्याला ॲक्सेप्ट करावं लागेल. आणि मी पूर्ण मनाने आरोहीला माझी सून म्हणून स्वीकारले आहे. आणि आदित्य तू अनिशाचा विचार मनातून काढून टाक आणि आरोहीचा बायको म्हणून स्वीकार कर. पण मला माहिती आहे तू आरोहीचा सहजासहजी स्वीकार करणार नाही. आणि अजून एक, आरोही आपल्या घरची सून आहे, त्यामुळे शक्य होईल तेवढं तिच्यासोबत चांगला वागायचा प्रयत्न करा. तिला कुठल्याही गोष्टीचा त्रास होणार नाही हे सगळ्यांनी लक्षात असू द्या. आणि ते राधाबाईंना आवाज देतात. ते आरोहीकडे पाहत, बाळा तुला काही लागले तर या राधाबाईंना विचार आणि मी तर आहेच तुझ्यासोबत. राधाबाई तुम्ही आरोहीला रूममध्ये घेऊन जा आणि तिला काय हवं नको ते बघा. त्या आरोहीला घेऊन जातात. ताईसाहेब तुम्ही आराम करा आणि काही लागले तर मला सांगा. एवढं बोलून त्या निघून जातात. पप्पांचा निर्णय ऐकून कोणी काहीही न बोलता आपापल्या रूममध्ये निघून जातात. इकडे आरोही फ्रेश होते आणि रूम पाहत असते. ती ज्या घरात राहत होती तेवढी ही रूम होती. ती बेडवर बसते आणि विचार करत असते, कसं होईल माझं? माझा स्वीकार करतील का घरचे? तसं पप्पांची साथ आहे मला. ती विचारत असते तोच दरवाजावर टकटक आवाज येतो. ती पाहते तर आदित्यचे आजी आणि आजोबा असतात. ते दोघं तिला विचारतात, येऊ का आत? आरोही उठून त्यांच्याजवळ जाते. आजी आजोबा या ना. तशी ती घाबरली होती. तिला वाटत असतं की आजी आजोबा काय बोलतील म्हणून, आजी आजोबा सोफ्यावर बसतात आणि आरोही त्यांच्यासमोर उभी राहते. घाबरत असते. तिला घाबरताना बघून आजींना हसू येतं. आजी तिच्याकडे प्रेमाने पाहत, आरोही इथे बस. तशी आरोही काही न बोलता त्यांच्या दोघांच्या मध्ये बसते. तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत, बाळा तू आधी घाबरू नकोस. जे झालं ती सगळी त्याचीच कृपा. कदाचित तुझी आणि आदित्यची आधीपासून गाठ बांधली गेली असेल, म्हणून तुम्ही त्या पवित्र बंधनात अडकलात. आरोहीचे डोळे भरून येतात. आजी मी सगळं माझ्या पप्पांसाठी केले. माझ्यावर विश्वास ठेवा. मला हे लग्न अजिबात करायचं नव्हतं आणि अनिशाने असं काही केलं नसतं तर अशी काही वेळ माझ्यावर आली नसती. बाळा तू जास्त विचार करू नकोस आणि जे झालं आहे ते आनंदाने स्वीकार कर. तसं इथे तुला कुठल्याच गोष्टीबद्दल त्रास होणार नाही. पण आजी बाकी सगळे? तोच आजोबा तिच्या डोक्यावर हात ठेवत, बाळा घरातील सगळ्यांसाठी अजून पण हे स्वीकारणं थोडं जड जाईल, पण हळूहळू सगळं काही ठीक होईल आणि घरातील लोकांची तू अजिबात काळजी करू नकोस. आम्ही दोघे आहोत ना, आम्ही मदत करू तुला. फक्त तू तुझे प्रयत्न चालू ठेव आणि आम्हाला विश्वास आहे तुला घरातील सगळे आपलं मानतील. आजी आजोबा तुम्ही म्हणताय मी तसंच करेल. पण यांना त्यांच्या आयुष्यात अनिशा हवी असेल तर ती जेव्हा कधी येईल तेव्हा मी त्यांच्या आयुष्यातून निघून जाईल. आजी आजोबा हसत, त्याचा तू विचार अजून करू नकोस. आता तू तुझ्या घराबद्दल आणि माणसांबद्दल विचार कर. असंही आदित्यच्या मनातून अनिशा सहजासहजी जाणार नाही. आम्ही दोघे आणि आदित्यचे पप्पा तुझ्यासोबत आहोत. आता आरोहीला खूप छान वाटत असतं. तिला आधार मिळाला होता. ती दोघांचा हात हातात घेऊन त्यांना thank you म्हणते. बरं आता झोप शांत, जास्त विचार करू नकोस. आम्ही पण जाऊन झोपतो. आणि त्यांच्या रूममध्ये ते निघून जातात. पप्पांच्या निर्णयामुळे आदित्य पण काही करू शकला नाही. नेहमीप्रमाणे आरोहीला सकाळी लवकर उठते. फ्रेश होऊन तयार होते. कॉटनची सिंपल साडी नेसते आणि रूमच्या बाहेर येते. आजी आजोबा आणि आदित्यचे आईबाबा पण उठलेले असतात. ती आधी जाऊन सगळ्यांना नमस्कार करते. आता घरात आजी आजोबा आणि आदित्यचे बाबा आरोहीसोबत असतात. ती वाकून करुणांना पण नमस्कार करते. करुणा काही न बोलता तिला आशीर्वाद देतात. ती शांत उभी असते. खरं तर तिला बोलायचं असतं. ती साडीच्या पदरासोबत खेळत असते. आजी तिच्याकडे पाहत, बाळा काही बोलायचं आहे का? हां आजी ते मला. ती घाबरत बोलत असते. मी सगळ्यांसाठी नाश्ता बनवू का? आजी हसून, हो चालेल ना, आम्हाला पण आवडेल आमच्या नातसुनेच्या हातचं खायला. बरं चल मी तुला सांगते तसं तू कर आधी. त्या तिला देवघरात दाखवतात. ती देवाजवळ हात जोडून नमस्कार करते. देवा माझ्या आयुष्यात काय होणार आहे तुलाच माहिती, पण मी पूर्ण मनाने सगळं करायचा प्रयत्न करेल. मला तुझी साथ हवी आहे. त्यानंतर ती आजींसोबत किचनमध्ये येते. आजी राधाबाईंना आवाज देतात. आरोहीला शिरा बनव सांगतात आणि राधाबाईला सगळं सामान काढायला सांगतात. ती खूप प्रेमाने शिरा बनवत असते. शिऱ्याचा सुवास पूर्ण घरात पसरला असतो. आजोबा आजींकडे पाहत, वा काय सुगंध आहे. कधी खायला भेटतोय याची मी वाट पाहत आहे. तोच एक एक करून नाश्त्यासाठी येतात. आरोही घाबरत सगळ्यांना प्लेटमध्ये शिरा देते. सगळे शिरा खातात. आरोहीची लहान नणंदबाई मुक्ता आरोहीकडे पाहत, वा वहिनी तू काय शिरा बनवला आहेस. मला तर खूप आवडला. मी तर अजून घेणार आहे. आजी आजोबा आणि योगेशराव पण तिच्या शिऱ्याची खूप वा वा करतात. तसं करुणाताईंना पण शिरा आवडलेला असतो. त्या मनातच शिरा तर खूप छान बनवला आहेस हिने.
पण त्या बोलून नाही दाखवत, मुकाट्याने खायचं काम करत असतात. आदित्य सकाळी सकाळीच रागाने बाहेर निघून गेलेला असतो म्हणून त्याचा विषय कोणी काढत नाही. नाश्ता करून सगळे आपापल्या रूममध्ये निघून जातात, कारण घरात काही काम नव्हते. प्रत्येक कामाला माणसं होती. आरोही तिच्या रूममध्ये बसून विचार करत असते. तोच तिला टकटक आवाज येतो. ती पाहते तर मुक्ता असते. वहिनी, मला तुझ्याशी बोलायचं आहे, तू फ्री आहेस का? आरोही हसून, हो मी फ्री आहे, तुम्ही या ना आत. मुक्ता तिच्यासमोर येऊन उभी राहत हाताची घडी मारून, काय गं वहिनी, तू मला नाव घेऊन पण बोलवू शकते, असं या जा नको ना गं करूस, ते मला असं वाटतं की मी खूप मोठी झाली. मुक्ता हसून आरोहीला सांगत होती. अगं मुक्ता, पण ते नणंदला असंच बोलतात ना, म्हणून मी पण या म्हटले. बरं ते सगळं सोड आणि तू मला मुक्ता म्हण. त्या अहो जाओपेक्षा मुक्ता आवडेल तुझ्या तोंडून ऐकायला. तशी आरोही हसते. वहिनी, तू हसताना खूप छान दिसतेस, अशीच हसत राहत जा नेहमी. बरं मी घरात एकटीच होते, आता तू आली तर मला एक मैत्रीण मिळाली. आणि ती आरोहीचा हातात हात घेते. आवडेल का माझी मैत्रीण व्हायला? आरोही हसून, हो आवडेल. आणि तिचा हात पुढे करते. मुक्ता पण तिच्या हातात पटकन हात देते. मुक्ता लहान असल्यामुळे एकदम फ्रँकली आरोहीसोबत बोलत होती. आता घरात आरोहीसोबत आजी, आजोबा, पप्पा आणि मुक्ता सोबतीला असतात. आरोहीला त्या घरात येऊन 15 दिवस होऊन जातात, पण आदित्य आणि ती कधीच समोरासमोर आले नव्हते. खरं तर आरोही आदित्यचा विचार न करता ती आजी आजोबा आणि मुक्तासोबत असायची. या 15 दिवसात करुणाला पण आरोहीचा स्वभाव आवडू लागला आणि त्या पण तिच्यासोबत मनमोकळेपणाने बोलायच्या. कधी कधी लटका राग दाखवायच्या, पण त्यात पण त्यांचं प्रेम असायचे. इकडे आदित्य ती समोर आली की तिला इग्नोर करायचा. ते आज सगळे नाश्ता करत होते. त्याला आरोही समोर दिसते आणि तो नाश्ता न करता जातो. त्याचं करुणाताईंना खूप वाईट वाटतं आणि त्या सगळा राग आरोहीवर काढतात. आरोहीला खूप वाईट वाटतं, ती पण नाश्ता न करताच तिच्या रूममध्ये निघून जाते. आजी आणि आजोबा करुणाला समजावत असतात, तू उगाच आरोहीला बोलली. आरोहीला खूप वाईट वाटल्यामुळे ती रात्रीच्या जेवायला पण खाली येत नाही, रूममध्येच असते, तशीच झोपून जाते. तोच तिला कसला तरी आवाज येतो. तिच्या रूममध्ये कोणीतरी आहे असा भास होतो. खूप घाबरली होती ती. ती पटकन लाईट लावते आणि पाहते तर समोर आदित्य असतो. तो आज ड्रिंक करून आला होता आणि आरोहीला खाऊ की गिळू या नजरेने पाहत होता. त्याला तसं बघून आरोही तर खूप घाबरली होती. तो तिच्याजवळ येतो तसं त्याच्या तोंडाचा वास येतो. तिला समजतं त्याने ड्रिंक केली आहे. तो तिच्याजवळ जात असतो आणि ती मागे सरकते आणि बेडवर जाऊन पडते. आदित्य पण तिच्या अंगावर येतो. तो असा का वागतो हे तिला काहीच कळत नाही. तो तिच्या डोळ्यात पाहत, आरोही, तुझ्यात सुंदरतेची काहीही कमी नाहीये. खूप सुंदर दिसतेस आरोही तू. पहिल्या पाहण्यातच तुझ्या कोणीही प्रेमात पडेल अशी आहेस तू. पण या आदित्यला फक्त अनिशा पाहिजे आहे. मी तिला शोधून घरी आणेल आणि तुला बाहेरचा रस्ता दाखवेल. आरोही न घाबरता त्याच्या डोळ्यात पाहत, ज्या दिवशी अनिशाला तुम्ही घेऊन येणार त्या दिवशी मी तुमच्या आयुष्यातून कायमची निघून जाणार. पण आता मी पूर्ण मनाने तुमचा स्वीकार केलेला आहे आणि आपण नवरा बायको पण आहोत. आदित्य हसून, बरं नवरा बायको आहोत. आणि तो कसलाही विचार न करता तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवतो आणि भान हरपून तिला किस करतो. आरोही पूर्ण जोर लावून त्याला बाजूला करते, कारण तिला ते नको होतं आणि तिथून बाहेर निघून जाते.
ती बाहेर येऊन तिचे अश्रू पुसते. लग्न झाल्यावर बायकोला जे प्रेम नवऱ्याकडून हवं असतं ते प्रेम आदित्य तिला न देता तिच्यावर बळजबरी करत होता. या गोष्टीचं तिला खूप वाईट वाटत होतं. तोच तिच्या डोक्यावर कोणीतरी हात ठेवतं. ती एकदम घाबरून मागे पाहते. तिला भीती असते की आदित्य आले की काय, तर मागे पप्पा उभे असतात. ते तिला शांत करतात, बाळा शांत हो. तशी ती शांत होते. पप्पा तिच्याकडे पाहत, बाळा काय झालं आहे का? तशी ती मान हलवून नाही म्हणते. पण ते पुन्हा विचारतात तसं आरोही रडायला लागते आणि जे घडलं ते सांगते. आरोही तू रडू नकोस, मी उद्या बोलतो त्याच्यासोबत. नाही पप्पा, त्यांचा गैरसमज होईल मी तुम्हाला सगळं सांगितलं असं. बाळा तू अजिबात घाबरू नकोस, तो तुला काहीही बोलणार नाही, जा झोप. आणि ते पण त्यांच्या रूममध्ये निघून जातात. आरोहीच्या रूममध्ये आदित्य असतो म्हणून ती हॉलमध्ये झोपते. सकाळी सकाळी त्याला लवकरच जाग येते. काल जास्त पिल्यामुळे त्याचे डोके दुखत होते. तो पाहतो तर ती आरोहीची रूम असते. अरे मी इथे कसा? आणि त्याला थोडं थोडं रात्रीचं आठवतं आणि त्याचा स्वतःचाच राग त्याला येतो. मी असे का वागलो? तो जास्त विचार न करता त्याच्या रूममध्ये निघून गेला. तिला तो त्याच्या रूममध्ये जाताना दिसला तशी ती पटकन तिच्या रूममध्ये गेली. ते दोघं त्यांचं आवरतात आणि खाली जायला निघतात. खरं तर दोघांची रूम शेजारीच असते, फक्त मध्ये एक भिंत असते. तो त्याच्या गडबडीत आणि ती तिच्या गडबडीत जात असते आणि ते समोरासमोर येतात. त्याला बघून ती घाबरतेच. आदित्य खुनशी हसत, रात्री जे झालं त्याबद्दल घाबरलीस का? तशी घाबरणारी आरोही नॉर्मल होते आणि अगदी त्याच्यासमोर येऊन उभी राहत त्याच्या डोळ्यात पाहत, ते तुम्ही काल जे काही माझ्यासोबत वागलात त्याची तक्रार मी पोलिसांमध्ये करू शकते. कारण ती न घाबरता त्याच्या डोळ्यात पाहत बोलत होती. याचं त्याला आश्चर्य वाटत होतं. आदित्य पुन्हा हसत, ओ म्हणजे तू तुझ्या नवऱ्याची तक्रार पोलिसांजवळ करशील तर? आरोही हसत, ते तुम्हाला एवढं तरी आठवण आहे की आदित्य चव्हाण या आरोहीचा नवरा आहे. त्याच्या बोलण्याचा त्यालाच राग येत होता. तो सावरण्याचा प्रयत्न करत, ते मला तुझ्यात अजिबात इंटरेस्ट नाहीये. ती हाताची घडी घालत, तसं तर मला पण तुमच्यात इंटरेस्ट नाहीये, पण आजपासून पुढील येणाऱ्या 2 महिन्यात मी तुम्हाला माझ्यावर प्रेम करायला भाग पाडेल आणि तसं मी करण्यात अपयशी ठरले तर तुमच्या बोलायच्या आधीच ही आरोही हे घर सोडून गेलेली असेल. तिचं एवढं धीटपणे बोलणं ऐकून त्याला हसू येते. अगं तू तर 2 महिने म्हणते, मी तुला 2 वर्षाची मुदत देतो. जर या काही दिवसात मला तू खरंच आवडली आणि मी तुझ्यावर प्रेम करू लागलो तर हा आदित्य चव्हाण पुन्हा सगळे विधी करून तुझ्यासोबत लग्न करेल आणि तुला बायको या हक्काने या घरात आणेल. आरोही हसून, मी तयार आहे. तो पण तिच्या डोळ्यात पाहत, मला पण हे तुझं चॅलेंज ॲक्सेप्ट आहे. एवढं बोलून तो त्याच्या कामाला निघून गेला. पण या दोघांचं बोलणं आजी आजोबा, पप्पा आणि प्रतीक यांनी ऐकलं होतं. तर बघूया पुढील भागात आरोही आदित्यला मनवण्यासाठी काय करते. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.